हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज आपण इथे ड्रेसची stitching करून झालेली आहे, गळा आणि स्लीव्ज वगैरे जोडून झालेले आहेत. तर ड्रेस शिवताना मेन पार्ट असतो तो कट, यालाच सिल्ट असंही म्हणतात. आता ह्या स्लीव्स घालण्यासाठी काय करायचं असतं आणि परफेक्ट कट कसा घालायचा हे आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच आपण ड्रेसची फिटिंग परफेक्ट कशी करायची ते पाहणार आहोत. तुमच्याकडे जर मेजरमेंट असेल तर तुम्ही त्यानुसार घेऊ शकता किंवा जर मापाचा ड्रेस असेल तर त्यावरूनही फिटिंग करू शकता. आता इथे हा माझ्याकडे मापाचा ड्रेस आहे, त्यावरून आपण फिटिंग करूया. फिटिंग करताना सगळ्यात आधी सुरुवात स्लीव्सपासून करायची. स्लीव्सचं माप घ्यायचं आहे. जी आपली मापाची स्लीव्ज आहे ती स्लीव्ज आणि जी आपण फिटिंग करणार आहोत ती स्लीव्ज व्यवस्थित जुळवून घ्यायच्यात आणि दोन्ही एकमेकांना अशा लावून घ्यायच्यात, पाहू शकता. आणि इथं चॉकच्या साहाय्याने मार्किंग करायची. आता मार्किंग करून झाल्यानंतर सेकंड पार्ट येतो चेस्टचा. तर चेस्टचं पण ड्रेस बरोबर तिथे ठेवायचा आहे आणि ड्रेसची जी आतली जी लास्टची जी शिलाई असते त्या शिलाईवरतीच ड्रेसचं फिटिंगचं माप घ्यायचं असतं. आणि जर तुम्ही अंगावर माप घेतलेलं असेल तर आपण चेस्टचा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडतो तशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं असतं. आता मी इथे चेस्टचं, कमरेचं आणि हिपचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर यावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी सगळ्यात आधी एकाच बाजूचं माप घेऊन तुम्हाला दाखवते. मी ते स्लीव्जपासून खाली कमरेपर्यंत घ्यायचे आणि कमरेपासून हिपपर्यंत मार्किंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने चॉकच्या साहाय्याने मार्किंग करायचं आहे आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. आता पाहू शकता हिप आणि कमरेचं मधलं अंतर बरोबर असा थोडासा हलका गोल राऊंड येतो, कारण हिप मोठं असतं, कमरेमध्ये थोडं फिटिंग, कमरेचं माप थोडं कमी असतं आणि हिपचं मोठं, तर अशा पद्धतीने हलकासा असा गोल राऊंड देऊन हिप घ्यायचा. आता आपण हिपचा कट दिला होता, पहा तुम्ही या ड्रेसची कटिंग पाहिली असेल तर तुमच्या लक्षात येईल की ड्रेसची कटिंग करताना आपण कमरेला, हिपला आणि चेस्टला कट दिलेले आहेत. आता या कटच्या वरतीच 1 इंचापर्यंत आपण शिलाई थांबवायची आणि रब करून घ्यायची आहे.
पाहू शकता आता इथे आपलं ह्या बाजूचं फिटिंग झालेलं आहे. आता आपण या बाजूचं फिटिंग पाहूया. तर या बाजूचं फिटिंग करतानाही सेम, आता आपण ही जी स्लीव्ज आहे ही स्लीव्ज सेट करायची. तर सेट करताना कशी करायची, तर हे जे खालचं आर्महोल वरचं आर्महोल जुळवून घ्यायचं आहे आणि आता आपण ह्या स्लीवची फिटिंग केली त्या स्लीव्जला या स्लीव्जवरती अशा पद्धतीने जुळवून ठेवायचं आहे आणि मग त्यावरती चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे. हे मार्किंग सरळ ठेवायचं आहे. ड्रेस व्यवस्थित जुळवून घ्यायचा आहे. दोन्ही मागचा पार्ट आणि पुढचा पार्टचे जे आर्महोल आहे ते एकमेकांना व्यवस्थित सेट करायचं आहे. आता या बाजूने मी तुम्हाला टेपवरती माप घेऊन दाखवत आहे. आता या बाजूने आपण पाहू शकता जी सिलाई मार्जिन सोडवलेली आहे ती सिलाई मार्जिन 1.5 इंच सोडायची आहे आणि मग मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम कमरेचं पण तसंच, कारण आपण कटिंग करताना 2 इंच मार्जिन सोडलेलं पण आपण हाफ इंच एक्स्ट्रा लुजिंग देत असतो ड्रेसमध्ये. ड्रेस आपण ब्लाऊज एवढा फिटिंगमध्ये नाही घालत, त्यामुळे हाफ इंच एक्स्ट्राचं लुजिंग सोडायचं आणि 1.5-1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हा झाला कटचा मार्क. आता आपण हिपचा मार्क पाहू शकतो, इथं हिपचा मार्क आहे. आता हिपला मात्र आपण 1.5 इंच मार्जिन सोडायचं नसतं, तर हिपला आपण कटिंग करताना जेवढं मार्जिन सोडलेलं आहे तेवढंच मार्जिन सोडून इथे मार्किंग करायचं आणि हलका असा राऊंड देऊन घ्यायचा आहे. आता इथं वरती कटचा मार्किंग करायचा आहे आणि ही शिलाई खाली घ्यायची आहे. तुम्ही या ड्रेसचं कटिंगचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. याचा कटिंगचा पार्ट 1 आणि हा स्टिचिंगचा पार्ट 2 तुम्ही जर व्यवस्थित पाहिला तर तुम्हाला ड्रेस शिवायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. कटिंग ही आणि फिटिंगही खूप छान आणि व्यवस्थित येईल. आता पाहू शकता मी इथं हलकं असं हिपचं मार्किंग करून घेतलेलं आहे, हलकं गोलाकार दिलेला आहे आणि जो कटचा मार्क आहे त्याच्यापेक्षा वरती 1 इंचावरती आपण शिलाई थांबवलेली आहे, कारण आपण जे कट घालतो तर तिथे बरोबर कट घातल्यानंतर बरोबर जे मार्जिन 1 इंचाचं आहे ते पण त्यामध्ये ॲड होऊन जातं. आता दोन्ही बाजूने फिटिंग करून झालेले आहे. आता आपण इथे डबल शिलाई मारणार आहोत. आता कमरेमध्ये हे पाहता अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपला इथं फिटिंगचा पार्ट पूर्ण झाला. आता येतं कटचं stitching किंवा ज्या आपण दोन्ही कटचं stitching करणार आहोत ते पाहूया. हे पहा, अशा पद्धतीने ते ओपन दिसतं. आता कटचं stitching करताना ड्रेस अशा पद्धतीने अगोदर खालच्या बाजूने उलटून घ्यायचा आहे. हे पहा, दोन्ही पार्ट, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. आता हे पार्ट अशा ठेवून द्यायचे आहेत प्लेन. आता वरचा पार्ट घ्यायचा आहे, हा पिनचा अगोदर दुमडून घ्यायचा आहे. व्यवस्थित पहा, हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करायचं आहे कापड. हा पिंच दुमडून घ्यायचा आहे अगोदर आणि पुन्हा एकदा हा पिंच घेऊन ही आता शिलाई या कडेवरती आतल्या बाजूने कडेवरती मारून घ्यायची आहे. हाफ हाफ इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि मग शिलाई मारायची आहे.
कट अशा पद्धतीने सरळच पकडून ठेवायचा आहे आणि आधी हाफ इंच पुन्हा हाफ इंच असं करायचं आहे. आता इथे कटचं इथं आलं, आपण जिथं लॉक केलेले आहे शिलाई तिथपर्यंत आलं की तुम्ही व्यवस्थित पहा, इथे मेन पॉईंट असतो. इथे जर कट व्यवस्थित घालता आला तर ड्रेसची फिनिशिंग व्यवस्थित येते. आता इथे असं पकडून ठेवायचं आहे. हे पहा, ही जी शिलाई आहे त्याच्या वरतीच हाफ इंच आणि पुन्हा एकदा हाफ इंच शिलाई दुमडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने सरळ दोन्ही कापड हाताने व्यवस्थित पकडायचे अशी आणि मग आतमध्ये फोल्ड करून एकदम कडेवरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही शिलाई थोडीशी हाफ इंच जिथं आपण शिलाई थांबवलेली होती अगोदरची फिटिंगची त्याच्या थोडंसं हाफ इंच वरती घ्यायची आहे आणि मग सुई न हलवता नॉबमधनं सुईवरती न काढता सुई आतमध्येच ठेवून ड्रेस जाग्यावर फिरवून घ्यायचा आहे आणि मग ती शिलाई अशा पद्धतीने चौकोनामध्ये आली पाहिजे आणि मग हा दुसरा कट अशा पद्धतीने खाली घ्यायचा आहे. आणि हा कट सरळ दुसऱ्या बाजूनेही अशाच पद्धतीने खाली घ्यायचा आहे. पाहू शकता आता एका बाजूचा कट आपला घालून झालेला आहे. पाहू शकता किती छान असं कटचं stitching झालेलं आहे. मी तुम्हाला चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने ड्रेस पकडायचा आहे आणि हे पहा बरोबर चौरस असा कटचं मार्किंग आलं पाहिजे तरच हा कट फिनिशिंग छान दिसतो. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण दुसऱ्या बाजूचं कट पुन्हा एकदा पाहूया कसं stitching करायचं ते. हे पहा अशा पद्धतीने ड्रेस व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. हाफ इंच दुमडायचे आणि पुन्हा हाफ इंच दुमडून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने अगोदर हाफ इंच नंतर हाफ इंच कापड दुमडून घ्यायचं आहे आणि एकदम कडेवरती शिलाई मारून घ्यायची आहे. कापड कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची. एकदम सरळ व्यवस्थित आहे त्याच मेजरमेंटमध्ये कापड घ्यायचं आहे दुमडून. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा आता आपण जिथं शिलाई लॉक केली होती तिथपर्यंत आल्यानंतर तिथून वरती हाफ इंच घ्यायचा आहे वरती एक्स्ट्रा अशा पद्धतीने. हे पहा जिथे लॉक केलेली शिलाई आणि वरती हाफ इंच आणि मग सुई वरती न काढता जाग्यावरतीच कापड फिरवून घ्यायचं आहे. हे पहा आणि आता दुसरी बाजू अशी सरळ खाली खेचून घ्यायची आहे आणि दुसरंही बाजूचं जे कापड आहे ते अगोदर हाफ इंच, हे पहा हाफ इंच आणि पुन्हा एकदा हाफ इंच दुमडून असं फिरवून घ्यायचं आहे आणि हा कट जाग्यावर मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कटची शिलाई केली तर एकदम परफेक्ट असा कट येतो, ड्रेसचं फिनिशिंग व्यवस्थित येतं.
आणि ड्रेस पण खूप छान बसतो. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा ड्रेस stitching चा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला जर माझे चॅनलवरचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, माझं dress cutting, stitching, blouse design, blouse stitching जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. काही तुमचे सजेशन असतील तर तुम्ही कमेंट पण करू शकता. हे पहा किती सुंदर असा कट आलेला आहे ड्रेसचा, किती फिनिशिंग व्यवस्थित आलेली आहे. आणि आता खालचा कट आपण घालणार आहोत. खालचा कट सेम तशाच पद्धतीने हाफ इंच अगोदर आणि हाफ इंच पुन्हा दुमडून घ्यायचा आणि मग हा कट अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने खालचा कट पण घालून झालेला आहे. या बाजूचंही सेम त्याच पद्धतीने खालचा कट घालण्याच्या अगोदर ड्रेस पूर्ण सरळ धरून बघायचा की कट वाकडा तिकडा खालीवर होत नाही ना. बऱ्याच वेळा stitching करताना थोडंसं खाली कटमध्ये कापड कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे अगोदर वरचं कट घालून झाला की सरळ ड्रेस ठेवून कमी जास्त आहे का ते बघायचं. थोडं कमी जास्त असेल तर ते सेट करून घ्यायचं आणि मग खालचा कट घालून घ्यायचा. इथे आपल्या ड्रेसची पूर्ण stitching करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ड्रेसची फिनिशिंग, ड्रेसचे कट. आता आपण एका साईडने शिलाई मारलेली आहे कटला. आता तुम्ही दुसऱ्या साईडने एकदम किनाऱ्या किनाऱ्याने अशा पद्धतीने पाहू शकता, एकदम कडेकडेने शिलाई मारायची आहे. याने पण छान लुक येतो. नाही मारली तरी चालते, पण जर अशा पद्धतीने जर कडेवरती आपल्या कटच्या चारी ह्या बाजूच्या दोन बाजू आणि तिकडच्या बाजूच्या दोन बाजू अशा जर कट घातले तर एकदम सुंदर परफेक्ट असा कट होतो. ड्रेस फाटतो पण कट निघत नाही, एवढा सुंदर ड्रेस होतो. हे पहा अशा पद्धतीने कुठंही सुई बाजूला घ्यायची नाही किंवा धागा कट करायचा नाही, सरळ चारही बाजूने जे काही आहे ते अशा पद्धतीने एकदम किनाऱ्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता ड्रेसची stitching पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.